आर्ट ऑफ लिव्हिंग या जागतिक संस्थेमार्फत दिनांक सोळा ते एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हॅपीनेस प्रोग्रामचे आयोजन करण्यात आले होते. तीस पेक्षा जास्त कळंबकरांनी या उपक्रमात सहभागी होऊन योगा, प्राणायाम आणि ध्यान या गोष्टींचा अनुभव घेतला.
श्वासासोबत श्वास आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर.
एकशे ऐंशी पेक्षा जास्त देशांमध्ये करोडो लोकांनी अनुभवलेली जगविख्यात सुदर्शन क्रिया सुद्धा या कार्यक्रमात शिकवण्यात आली. सुदर्शन क्रियेला वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन मार्फत मान्यता प्राप्त असून आपले जीवन तणावमुक्त करण्यासाठी सुदर्शन क्रिया हा एक चांगला उपाय आहे.
गेल्या सात दिवसात मला हे रिअलाईज झाले, मी दोन तीन मिनिटाला एकदा व्हॉट्सअप कॉल किंवा फोन बघायचो, पण मी गेल्या सात दिवसात माझं फोनकडे लक्षच जात नाही. ही एक आमच्या घरी पण मी गोष्ट शेअर केली आणि खरंच या सहा दिवसामध्ये जगण्याची काय कला आहे, जीवन कसं जगावं हे मला आता कळाले.
आर्ट ऑफ लिव्हिंगच्या या हॅपीनेस प्रोग्राममध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगच्या तज्ज्ञ प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला योग, प्राणायाम आणि ध्यान शिकवले जातात.
मला डिप्रेशनचा यापूर्वी खूप त्रास होत होता दोन वर्षापासून. मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा कोर्स जर कुठे चालू असेल तर तिथं ताबडतोब जॉईन हो. आज खरंच ह्या पाच सहा दिवसामध्ये मला बराचसा फरक त्याच्यामध्ये डिप्रेशनमध्ये जाणवायला लागलेला आहे. ताणतणाव वगैरे आता कमी झाल्यासारखं वाटतं.
जीवन जगणे ही कला आहे. आपल्या जीवनात शांत मन, आनंद, उत्साह हा कसा वाढवावा हे या हॅपीनेस प्रोग्राममध्ये शिकवले जाते. विविध गेम्स, ग्रुप ॲक्टिव्हिटीज यांच्या माध्यमातून आपल्यामधील आत्मविश्वास कसा वाढवता येईल हे सुद्धा या हॅपीनेस प्रोग्राममध्ये शिकवले जाते.
मी बेसिकली इथे माझा मायग्रेनचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी आले होते, कारण हॉस्टेलला असताना लाईफस्टाईलमुळे सगळेजणच उशिरा झोपतात. मग पण सकाळी कॉलेज असतं तर उठायला लागतं, तर दिवसभर एनर्जी, लथार्जिकनेस ते सगळं होतं. तर मला सेकंड डेपासून असं जाणवलं की मला झोपताना लगेच झोप लागते आणि डोकं नाही दुखत आहे, विक्सची गरज नाही पडत आहे, किंवा कधी कधी खूप जास्त मायग्रेनचा त्रास झाल्यानंतर गोळी घ्यावी लागते. तर ती पण म्हणजे सेकंड डेपासून I think this is the fifth day मी गोळी नाही घेतली.
आणि ह्या कोर्स नंतर आपली जी जीवनाकडे बघण्याची जी पद्धत आहे किंवा आपण जी जीवनाला प्रत्येक वेळेस टेन्शन किंवा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जी चिडचिड होते त्यामध्ये थोडा पॉझिटिव्हनेस येऊन आपण जीवनाकडे बदलण्याची पद्धत आपण बदलू शकतो. तर मला असं वाटतंय की आता सहा ते अकराला जे कोर्स आहे तर ज्यांनी कोणी केलेला नाही त्यांनी शंभर टक्के हा कोर्स करावा.
आजच नोंदणी करा आर्ट ऑफ लिव्हिंगच्या हॅपीनेस प्रोग्रामसाठी. दिनांक सहा ते अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून डॉक्टर कस्तुरकर यांच्या नर्सिंग होमच्या वर, ढोकी रोड, कळंब. अधिक माहितीसाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एकशे सहासष्ट शून्य सहासष्ट एकतीस आणि चौऱ्याण्णव एकवीस शून्य शून्य वीस ब्याऐंशी या क्रमांकावरती. या व्हिडिओसोबत दिलेल्या लिंकवर पूर्व नोंदणी करणे आवश्यक आहे.